हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी ह्यांना म्हणजे माझ्या कारभाऱ्यांना मेहंदी लावणार आहे. मी नेहमीच लावते, अजून एकदा मी व्हिडिओ शेअर केला होता, पण म्हटलं यावेळी आपण थोडं डिटेलमध्ये सांगूया. तर सगळ्यात आधी मी ही ॲलोवेरा, जे की आपलं झाडाचं ॲलोवेराचं जे पान आहे ते तोडून आणलेलं आहे आणि त्याचा गर काढते. फक्त साल घ्यायची नाही, फक्त गर गर घ्यायचा. तर एक मोठं पान पाहिजे, जास्त कोवळं घ्यायचं नाही बरं का, थोडं निबार असं पान घ्यायचं. जास्त कोवळं घेतलं ना तर त्याच्यातला जो गर असतो की नाही तो थोडा ब्राऊन ब्राऊन असा येलो येलो कलरचा असतो. आपल्याला असा पांढरा गर पाहिजे, तो चांगला असतो. तर इथं गर काढून घेतला तर मिक्सरला वाटून घ्यायचा. मिक्सरला वाटल्यानंतर थोडीशी त्याची क्वांटिटी झालेली आहे आज, कारण की मला जास्त गर काढणं झालं नाही. तर मी इथं निशा मेहंदी घेतलेली आहे. मी त्यांना नेहमी निशा मेहंदीच वापरते, स्वस्तही असते आणि कलरही चांगला येतो. आणि ज्यांना ॲलर्जी आहे ना त्यांनीही वापरायची नाही, कारण की याच्यामध्ये अमोनिया असतो. जर ॲलर्जी असेल तर खूप बेकार अशी अवस्था होते. तर त्यानंतर त्या मेहंदीमध्ये जे काही ॲलोवेरा जेल आपण जे काढून घेतलं ते टाकलं आणि थोडंसं पाणी टाकत आता ही मेहंदी व्यवस्थित मिक्स करायची, काहीच टाकायचं नाही आहे दुसरं. तर ॲलोवेरा टाकल्यामुळं होतं काय सांगते. तर ॲलोवेरा टाकल्यामुळं जी मेहंदी आहे त्याची क्वांटिटी वाढते, एका पुडीची क्वांटिटी डबल होते, म्हणजे 2 पुड्या टाकून जेवढी मेहंदी होईल का नाही तेवढी मेहंदी होते. आणि विथ आपली जी केसं आहेत, आता त्यांची केसं ना लहानपणापासूनच व्हाईट आहेत, त्यामुळे मग नेहमी त्यांना प्रत्येक महिन्यालाच मेहंदी लावावी लागते. आणि आता तर वयानुसार अजूनच केस पांढरी पडायला लागले. तर ह्याच्यामुळे होतं काय की आपले नॅचरली ब्लॅक व्हायला लागतात केस हळूहळू, एकदम एका ह्याच्यामध्ये होणार नाही, पण हळूहळू आपल्याला जाणवतं की आपली केसं हळूहळू थोडी थोडी जास्त ब्लॅक दिसत आहेत. प्रत्येक महिन्याला मेहंदी तर लावावीच लागते, पण एवढी व्हाईट अशी केसं दिसत नाही. त्यामुळे तर आता मी इथं बघा त्यांना मेहंदी लावत होती. तर सगळ्यात आधी मी त्यांना झाकूनच टाकलं पूर्ण, कारण की त्यांच्या बॉडीवरती पडल्यावर मग मला खूप ओरडापडा खावा लागतो. एकतरी लावून पण आपणच द्या, कुठे एखादा ते मेहंदीचा पडला तर ओरडा पण आपणच खावा. आणि त्यात ह्यांचं चाललं होतं जरा चांगला टॉवेल लाव की, कारण की व्हिडिओ बनवायचा आहे तर जरा चांगला टॉवेल लाव. म्हटलं जुन्याला काय होतंय, मेहंदी लागली तर माझा नवीन टॉवेल खराब व्हायचा, तसलं काही नाही. तर ते खूप ओरडत होते आणि त्यामुळेच आमचं इथं दोघांचं इथं संभाषण चाललं होतं. त्यांचं म्हणणं होतं हा व्हिडिओ टाकायचा नाही. म्हटलं का, तर म्हणे की एवढा जुना टॉवेल टाकतात का. मी त्यांना नेहमी सांगत असते बरं का की फक्त दाखवण्यासाठी आपण कोणतीही गोष्ट करायची नाही. त्यांचं नेहमी असतं की दाखवण्यासाठी चांगलं चांगलं करायचं किंवा चांगली कपडे घ्या, चांगलं हे करा. तर मला असं बिलकुल वाटत नाही. जे आहे की नाही ते माणसानं दाखवावं असं माझं मत आहे. उगं दाखवायचं किती मोठा होतं आणि घरामध्ये तसं काहीच नाही, एकदम गरिबड्यासारखं. नेहमी अशा लोकांची अशीच अवस्था असते. आता समजा पगार जर असेल 30,000 रुपये तर सांगायचा मला 40,000 रुपये पगार आहे, असलं कशाला पाहिजे मोठेपणा. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये वेगळंच वाटत राहतं की हा बापरे ह्याला किती पगार आहे, पण रिअल आपले आयुष्य किती गरीब परिस्थितीत चाललं आहे हे कोणालाच माहीत नसतं. त्यामुळे मग ना जे आहे ना ते माणसानं दाखवावं असं माझं पर्सनल मत आहे.
आणि मी जे आहे ना ते दाखवते धडाधड, कारण की मी कुठेही उगाचच मेकअप करायचा, चांगली कपडे घालायची, केस विचारायची आणि मग व्हिडिओ शूट करायचा असं तर करतच नाही. जशा अवस्थेत असेल तशा अवस्थेमध्येच मी व्हिडिओ काढत होते. आणि मी त्यांना म्हटलं की ह्याच टॉवेलवरती आणि हाच व्हिडिओ मी अपलोड करणार, काही असू द्या. तर मी इथं त्यांना ब्रशने मेहंदी लावते, आपला जो दात घासायचा ब्रश असतो त्याने. तर नॉर्मल दुसरा ब्लॅक ब्रश येतो ना, त्याने एवढं व्यवस्थित मेहंदी लावता येत नाही. मी आधी पण लावून बघितली होती, मला ह्या ब्रशनेच जास्त मेहंदी लावता येते. तर नेहमी काय व्हायचं की एका पुडीमध्ये यांना थोडं कमी पडायची आणि मग केस ना थोडी थोडी व्हाईटच राहत होती. पण आत्ता तसं होत नाही, कारण मी नेहमी आत्ता अशीच त्यांना करून लावते आणि होत असं क्वांटिटी पण शेवटी तर मला कळत नाही की मेहंदी मी संपवू कशी. आणि आता बघा पूर्ण केसांना लावून झाली होती, पण मी विचार करत होती त्यांना, ते म्हणजे बाई राहू दे किती लावते, एवढं थापून ठेवलं. म्हटलं मेहंदी संपवायची आहे, मी काय वेस्ट घालवू का, एवढी कशाला मी आणली माग, असं मी त्यांना इथं म्हणत होती. म्हणून त्याच्यामुळेच आम्ही दोघं इथं हसत होतो. तर माझं तर कंटिन्यू तुम्हाला दिसत असेल की तोंड चालूच आहे, मी त्यांना तेच समजावून असं सांगत होते. तर इथं आता माझी मेहंदी लावायची चालू आहे, तर मी <laughs> त्यांना म्हणत होती तोंडाला पण लावते असं, म्हणजे खोटं खोटं सांगत होती. तर कसं चालतंय की तोंडाला नाही तोंडाला नाही असं करत होते. तर मला कळतच नव्हतं की ही मेहंदी मी संपवू कशी, कारण की खूप झाली होती आणि खाली पण सांडती बरं का. बघा तर मागं टॉवेलवरती सांडली, जर ती चांगल्या कपड्यावरती सांडली असती तर ते कपडा पण घाण झाला असता ना, मग त्यापेक्षा खराब. तर हा टॉवेल काही जास्त खराब नाही, मी असाच वापरते. कुठे जर काय असं लागत असेल त्यावेळेस मी हा टॉवेल वापरत असते, म्हणूनच ह्याला मी तसाच्या तसा जपून ठेवलेला आहे. अशा गोष्टीमध्येच मी त्याचा जास्त वापर करते. तरी तो इतकी सरभरीत मेहंदी लावली होती ना, तर याचा रिझल्ट तुम्हाला ना शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. कारण की झालं असं, आम्ही झोपलो आणि ह्यांनी केस वॉश केली, मला माहीतच नाही, मी विसरून गेले. तर मग व्हिडिओ शूट करायचा राहून गेला, पण मी नंतर दाखवेन शॉर्ट व्हिडिओमध्ये मी याचा रिझल्ट दाखवते. खूप मस्त केस इतकी शाईन करतात ना ॲलोवेरा वापरल्यामुळे, नुसतं चकचक करतात केस, खूप मस्त होतात. तर बघा रुद्र पण खाली खेळायला गेलाय, की मेहंदी लावून झाली, आता या आंघोळ करायला गेले. तर म्हटलं एखादं एक पार्सल आलंय, तर मी कट आधीच केलं होतं, तर आता मी ओपन करून बघूयात की कसं आहे, तर काय कशासाठी आहे ते पण मी सांगणारच आहे, पण आधी ओपन करूयात की कसं आहे नेमकं. तर हे सुद्धा फॅब्रिक आहे जे की मी रेग्युलर यूज करते. हा माझा जो स्कर्ट आहे तुम्ही बघू शकता, हा स्कर्ट पण ह्याच फॅब्रिकमधून, पण तो थोडा डिझाईनमध्ये फरक असतो, फक्त फॅब्रिक सेम असतं. मी आत्तापर्यंत इतक्या वेगवेगळ्या डिझाईनचे फॅब्रिक घेतलेले आहेत का नाही माझ्यासाठी, माझ्या मैत्रिणींसाठी अशी खूप मी फॅब्रिक घेतलेले आहेत. तर हे मला ना सुरतवरून आलेलं आहे. तर ना काल परवा रात्रीच मी हे ऑर्डर केलं होतं, फक्त 24-30 तासामध्येच मला हे आलं असेल. कालच ऑर्डर केलं होतं, 24 पण नाही तास झाले, सकाळीच आलं हे, लगेचच आलं आहे मला हे. तर 24 तासाच्या आत जर डिलिव्हर होत असेल तर काय म्हणजे वाईट गोष्ट आहे. मी खरं तर मागवणार नव्हती, मला वाटत होतं की मागवावं का नाही, कारण मी गावाला जाणार आहे, तर त्याची डेट थोडी मागं पुढं होते गावाला जायची सुद्धा, त्यामुळे मग. तर बघा हे असं फॅब्रिक आहे, दिसत असेल तर हे 5 मीटर आहे का नाही ते पण मी चेक केलं होतं सकाळीच मगाशी. तर बरोबर 5 मीटरला थोडंसं 2-4 इंच कमी आहे, 5 मीटरपेक्षा थोडं कमी आहे, पण त्यांनी 5 मीटरपेक्षा थोडं वाढवून द्यायला हवं होतं, पण 5 मीटरपेक्षा थोडंसं कमी आहे. तर हे क्रेपच आहे जे की मी रेग्युलरली घेते तेच आहे क्रेप, फक्त थोडासा चांगला कपडा आहे असं माझ्या मनाने वाटतंय मला की थोडा चांगला आहे. डिझाईन पण आहे याच्यावरती बघा, आपण नॉर्मल अशी कुर्तीसुद्धा याची स्टिच करू शकतो गरमीमध्ये, इतका हलका हलका हा कपडा असतो ना. तर मला हे 294 रुपयाला पडत होतं, पण 3 स्पेशल ऑफर्स होत्या, कारण की 31-31 काहीतरी सेल होता त्याच्यामध्ये. मग मला हे जर आपण रिफंड नाही करायचं, आपल्याला समजा हे ठेवूनच घ्यायचं आहे, रिटर्न प्रोसेस नसेल तर मला हे 194 पडत होतं. पण मी ती ऑफर काय करते ना, अनअवेलेबल करते. म्हणजेच काय होतं की मग जर आपल्याला रिटर्न द्यायचं असेल तर रिटर्न जात नाही कोणतेही पार्सल, त्यासाठी मग माझे काहीतरी जास्त चार्जेस बसून मला 210 का 213 रुपयाला पडलेला आहे 5 मीटर कपडा, पण खूप चांगला आहे. तर ह्या 5 मीटर कपड्यातून मी माझ्या जाऊबाईंच्या मुलींसाठी एक एक फ्रॉक, माझ्या भावाच्या मुलीला आणि माझ्या बहिणीच्या मुलीला अशा 5 फ्रॉक तयार करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण मी गावाला जाणार आहे आणि मग त्या मुलींची पण अपेक्षा असते की मी काहीतरी आणावं. तर खरं खरं सांगू का, ज्यावेळेस आपली मुलं नसतात आपण खूप काय काय घेतो त्यांच्यासाठी, पण आपली एकदा का मुलं झाली ना की आपलं त्यांच्याकडचं जे इंटेन्शन किंवा अट्रॅक्शन असतं ते कमी होत जातं. हळूहळू आपण आपल्याच मुलामध्ये रमून जातो.
पेढा दे.
पेढा थांब जरा 2 मिनिटं, ठीक आहे ठीक आहे. तर मग आपण आपल्याच मुलामध्ये ना हे होऊन जातो, मग नंतर थोडंसं कमी होऊन जातं. सगळ्यांना वाटतं की आधी असं म्हणजे जवळ होते ना आता असं बोलतात, तर तसं काही नसतं. प्रत्येकाला आपापल्या संसारामध्ये रमल्यानंतर, आपापल्या मुलांमध्ये रमल्यानंतर थोडंसं हे होतं. तरी पण मी प्रत्येक वेळी त्यांच्यासाठी काही ना काही घेऊन जाण्याचा प्रयत्न करतच असते. ह्यावेळी सुद्धा मी हे फॅब्रिक घेतलं आहे. तर माझा विचार आहे की मी जो हा स्कर्ट वेअर केलेला आहे ह्या टाईपचे स्कर्ट 4 शिवून न्यावे, 4 होतीलच असं माझं म्हणणं आहे. पण एका मनानं वाटते स्कर्ट जर नेला तर टॉपसाठी मग त्या मुली थोडंसं हे होतील, पण जर फ्रॉकच मग शिवून नेली तर फ्रॉकच बरोबर वाटेल असं मला माझा अंदाज आहे. तर बघू, काही मला कमेंट करून सांगा की मी स्कर्ट शिवू का फ्रॉक शिवू, कारण स्कर्ट आणि फ्रॉकचं दोन्हीचं सामान माझ्याकडे अवेलेबल आहे, पण काय शिवावं हे मला कळत नाही. की स्कर्ट पण खूप छान दिसतो, हा मी वेअर करते ना मला खूप हलकं फुलकं वाटतं, मला हाच रोज रोज घालावा असा वाटतो. मी मुद्दाम हाच घालते, माझ्याकडे अजून कितीतरी पॅन्ट वगैरे असतील पण मला हा स्कर्ट खूप रोज रोज घालावा असा वाटत असतो. तर आता बघू. तर ही ना साधारणतः 5 मीटर आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये माझी साडीसुद्धा होती. तर मी आज साडी पण वेअर करून बघणार आहे की कसं दिसतंय, थोडेसे फोटो पण काढणार आहे. तर बघा मी तयार होऊन येते, कसं दिसतंय आपण. तर बघा आता मी हेच फॅब्रिक ॲज अ साडी म्हणून यूज केलेलं आहे, तर खूप छान दिसतंय. पण घाईघाईमध्ये बांगड्या घालायच्याच राहून गेल्या, तर काही नाही केलं, फक्त इयरिंग्स घातलेत, काहीच करत नाही मी. माझं पावडरसुद्धा मी कधी लावत नाही जर नॉर्मली घरात असेल तर, तरी पण अशीच मी छान दिसते. आणि मी ज्यावेळी मेकअप करते ना त्यावेळेस मी खराब दिसते असं माझं पर्सनल मत आहे.
तर बघा किती छान साडी पण दिसते ना. आणि ही म्हणजे खराबच होत नाही हे फॅब्रिक, जेवढं तुम्ही धुवाल का नाही तेवढं ते जास्त उठावदार दिसत जातं. आणि याच्यावरती ब्लाऊज वगैरे मॅचिंग असा शिवला तर किती मस्त दिसेल लुक. तर कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा आणि लिंक पाहिजे असेल तरी पण कमेंट करा, नक्कीच देईन. आवडला व्हिडिओ तर आजचा लाईक करा. बाय.